नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी. विश्लेषणात्मक समुदाय संपर्कात आहे System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक निर्देशक अधिक तपशिलाने पाहू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आम्ही सुचवितो की तुम्ही विचाराधीन कंपनीच्या सर्व निर्देशकांकडे बारकाईने लक्ष द्या. आता आपण महामंडळाचे मुख्य निर्देशक पाहू. White Mountains Insurance, ticker WTM. 25 मे 2025 पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून पुनरावलोकन केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets company White Mountains Insurance उपवर्गातील आहे. फेअर एक्सचेंज 5 संस्था मूल्यांकनात सहभागी होत आहेत, हे प्रातिनिधिक नाही. या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर टेबल पहा. अभ्यासाधीन कंपनीचा एकूण निकाल खालीलप्रमाणे आहे. 10 पैकी 8 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 1.7 गुण आहे. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण बाजारपेठेत आम्ही पाहतो की संपूर्ण बाजाराचा सरासरी निकाल 1.9 गुण आहे. 8 गुणांच्या विरुद्ध White Mountains Insurance कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून White Mountains Insurance आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू शकतो. White Mountains Insurance 0.2% dynamic दाखवले. उपश्रेणीतील किमतीतील बदलांच्या विरोधात 4.3%. कंपनीचे बाजार भांडवल White Mountains Insurance 4.59 अब्ज डॉलर्सचे मूल्य आहे. $14 अब्ज उपश्रेणी भांडवलीकरणासह. White Mountains Insurance 33.412% वाटा आहे. तो उपश्रेणीतील नेत्यांपैकी एक आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $4.38 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल 11 अब्ज डॉलर्स आहे. White Mountains Insurance 38.338% आहे. स्टॉक मार्केट आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. शेअर White Mountains Insurance बाजार मूल्याचे मूल्यांकन करताना उपश्रेणीमध्ये 33.412% आहे. पुस्तक भांडवल 38.338% आहे.
हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 15% अधिक आहे. बाजारातील कंपनीच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर 0.657 अब्ज कर्जाची जबाबदारी आहे. बुक कॅपिटलायझेशनसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या भांडवलाच्या 15% आहेत. कंपनीचे आर्थिक दायित्व रेटिंग चांगले 1 पॉइंट. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर 167.5 आहे. उपवर्गासाठी सरासरी 562.5 आहे, जी उपश्रेणीपेक्षा 70% कमी आहे. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत बाजारभाव ते कमाई गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $27 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी नफा $296 दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 2.1 आहे. उपवर्गातील सरासरी 2.8 आहे, जी उपश्रेणीपेक्षा 25% कमी आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तरांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $2170 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $4140 दशलक्ष होण्याचा अंदाज आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्रीच्या निर्देशकाचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. उपश्रेणीमध्ये सरासरी 0.5% सह सीमांतता 1.3% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 0.8% आहे. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत नफा मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 15.383% आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा 117% कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी बाजार भांडवलाची रक्कम 5,139 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 2,366 हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 117.2% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य 0 गुण.
प्रति वैयक्तिक कर्मचारी नफ्याची रक्कम 30.7 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.2 हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 630% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रति कर्मचारी महसुलाचा वाटा 2430 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी 839 हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 190% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण 2.1% आहे. उपवर्गासाठी सरासरी 4.2%. हे एक लहान पेरणे सूचक आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 48% पातळी दाखवते. White Mountains Insurance. उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 43% आहे. कंपनीच्या वर्तमान स्टॉकची किंमत अंदाजे $1783 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अज्ञात आहे. वास्तविक किंमतीची गतिशीलता आणि एकमत अंदाज अज्ञात आहेत. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets. ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. मूल्यांकन परिणामांवर आधारित White Mountains Insurance मूल्यमापनाची माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर $1783.09 वर खरेदी व्यापार उघडा. ऑर्डर खुली आहे कारण कंपनीचे मूल्यांकन जास्त आहे. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे, अकिमच्या निर्देशांकावर. नफा घ्या 1905.96 वर सेट आहे. स्टॉप लॉस 1660.22 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 24 जून 2025 रोजी झालेल्या एक्सचेंज सत्राच्या निकालांवर आधारित ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर BWIN विक्रीसाठी शिल्लक ऑर्डर असेल.
शिल्लक ऑर्डरवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. कोणत्याही ऑर्डर बंद झाल्यास मुख्य किंवा संतुलन विरुद्ध ऑर्डर अंतिम किमतीवर निश्चित केली जाते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि कडून मदत प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.